1993 मध्ये एक मराठी चित्रपट आला आणि त्याने मराठी सिनेसृष्टीला एका वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवलं. आजही त्या चित्रपटाचं नाव प्रत्येकाच्या तोंडामध्ये आहे. म्हणजे एवढं आहे की कोणी जर कधी मराठीमधील टॉप 5 चित्रपट सांगायचे सांगितले तर या चित्रपटाचं नाव 100% येणार. बॉन्ड पेपरवर लिहून घ्या, 100% या चित्रपटाचं नाव येणार. या चित्रपटाचं नाव आहे झपाटलेला. झपाटलेला हा चित्रपट अत्यंत चालला. या चित्रपटानं त्यावेळी सुद्धा भरपूर भरपूर प्रमाणात कमाई केली होती. अत्यंत हिट असा चित्रपट होता हा झपाटलेला. या चित्रपटातील प्रत्येक गोष्ट हिट ठरली. गाणं म्हणा, कथा म्हणा, तात्या विंचू म्हणा किंवा अभिनेते म्हणा, संपूर्ण एक प्रकारे अत्यंत हिट आणि अत्यंत कडक असा चित्रपट हा होता. आता बऱ्याच वर्षानंतर या चित्रपटाचा पुढचा भाग आला. बऱ्याच वर्षानंतर झपाटलेला 2 आला. परंतु या झपाटलेला 2 मध्ये अत्यंत महत्वाची गोष्ट नव्हती, अत्यंत महत्वाची, आणि ती म्हणजे lakshmikant Berde सर नव्हते. या चित्रपटामध्ये lakshmikant Berde नव्हते. जेव्हा हा चित्रपट आला तेव्हा ते या जगामध्ये नव्हते. हा चित्रपट अत्यंत चालला होता, अत्यंत. तात्या विंचू असू द्या किंवा बाकीच्या गोष्टी असू द्या, कथा वगैरे संपूर्ण चाललं होतं. एवढंच नाही तर हा चित्रपट हिंदीमध्ये सुद्धा बनला. खिलोना बना खलनायक या नावाने हा चित्रपट हिंदीमध्ये पण बनला होता. एवढा चालला होता हा चित्रपट. आता या सिरीज बद्दलची पुढची नवीन माहिती समोर येते. Zapatlela 3. Zapatlela 3 लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. नवीन नवीन प्रयोग या चित्रपटामध्ये होण्याची शक्यता आहे. अर्थातच AIचा वापर पहिल्यांदा मराठी सिनेसृष्टीमध्ये होण्याची शक्यता आहे व तसेच VFX या चित्रपटामध्ये वापरण्यात येणार आहे. तर भरपूर नवीन गोष्ट, नवीन प्रयोग झपाटलेल्या 3 मध्ये होणार आहे. आता या चित्रपटाच्या कथेबाबत तर कोणालाही काही शंका नाहीये, तीळ मात्र शंका नाहीये. महेश सरांचा चित्रपट आहे, त्यात त्यांची कथा आहे, तर कडक चित्रपट राहणार हे मात्र नक्की. आता या चित्रपटामध्ये बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशे नवीन प्रयोग करण्यात येणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जो प्रयोग आहे तो म्हणजे लक्ष्मीकांत सर हे आपल्याला या चित्रपटात परत दिसणार आहे. AIच्या मदतीने परत लक्ष्या सर आपल्याला या चित्रपटात दिसणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता AIचा प्रयोग हा मराठी सिनेसृष्टीमध्ये पहिल्यांदा होणार आहे, तर तो किती काम करतो, किती हिट ठरतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की झपाटलेल्या 3 मध्ये lakshmikant Berde हे आपल्याला परत दिसणार आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगत झाली, या चित्रपटाबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगत झाली तर तात्या विंचू याचा टॉईज येणार आहे, अर्थात खेळणी येणार आहे. जसं तुम्ही ते कॅटस बघितलं असेल, ते बोलकं, तसंच बोलकी बाहुली तात्या विंचू खेळणी येणार आहे. अर्थातच तात्या विंचूचं खेळणी येणार आहे, जे आपण बोलणार आहे तेच परत ते रिपीट करणार आहे. हे अत्यंत मजेशीर खेळणं हे बाजारामध्ये येणार आहे. तर लवकरच Zapatlela 3 आपल्या भेटीला येणार आहे. Zapatlela 2 तो देखील अत्यंत हिट ठरलेला होता, तो 3D मध्ये होता. पहिला मराठी चित्रपट होता तो 3D मध्ये निघालेला होता. तर नवीन नवीन प्रयोग या सिरीजमध्ये होत राहतात, त्यामुळे Zapatlela 3 तेवढाच मजेशीर ठरणार आहे. Zapatlela 2 मध्ये जर आपण पाहिलं तर मकरंद अनासपुरे देखील होते, त्यामुळे Zapatlela 3 मध्ये कोण कोण असणार हे अजून जे स्टार आहेत अभिनेते आहेत किंवा अभिनेत्री आहेत ते स्पष्टीकरण झालेलं नाही अजून, लवकरात लवकर ते देखील होणार आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष झपाटलेला 3कडे आहे. झपाटलेला 3मध्ये AIचा वापर होणार आहे. पहिल्यांदा मराठी सिनेसृष्टीमध्ये AIचा वापर होणार आहे. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष त्याकडे आहेच की तो चित्रपट कसा बनतो, त्यामध्ये काय काय बदल असतात, काय काय होतं नवीन नवीन, आणि पहिल्यांदा वापर होतोय मराठीमध्ये, त्यामुळे नक्कीच उत्सुकता ही भरपूर आहे. तर तुम्हाला झपाटलेला या चित्रपटातील कोणता डायलॉग, कोणतं गाणं आवडलेलं आहे व तसेच आपल्या lakshmikant Berde सरांचा कोणता चित्रपट तुमचा आवडता आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्कीच झपाटलेला 3 लवकरच येणार आहे आपल्या भेटीला.